मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी शब्दडोंगर भाग 4 पाहणार आहोत. यामध्ये चित्र आणि शब्दाच्या मदतीने शब्दडोंगर बनवायचा आहे. चला तर बनवूया शब्दडोंगर. चित्र आहे गाय. गाय गाय आहे. ही गाय आहे. ही आमची गाय आहे. ही आमची गाय छान आहे. शेवटची ओळ आहे, ही आमची गाय छान आहे. परत एकदा पाहूया. गाय गाय आहे. ही गाय आहे. ही आमची गाय आहे. आणि शेवटची ओळ होईल, ही आमची गाय छान आहे. पुढचं चित्र आहे कप. कप कप आहे. हा कप आहे. हा लाल कप आहे. हा लाल कप छान आहे. शेवटची ओळ आहे, हा लाल कप छान आहे. परत एकदा पाहूया. कप कप आहे. हा कप आहे. हा लाल कप आहे. हा लाल कप छान आहे. हा लाल कप छान आहे. त्यानंतर छत्री. छत्री, ही छत्री, ही छत्री आहे. ही माझी छत्री आहे. आणि शेवटची ओळ होईल, ही माझी छत्री छान आहे. ही माझी छत्री छान आहे. हा शब्दडोंगर परत एकदा पाहूया. छत्री, ही छत्री, ही छत्री आहे. ही माझी छत्री आहे आणि ही माझी छत्री छान आहे. पुढचा आहे बस. बस बस आहे. ही बस आहे.
ही लाल बस आहे. ही आपली लाल बस आहे. शेवटची ओळ होईल, ही आपली लाल बस आहे. परत एकदा पाहूया. बस, बस आहे, ही बस आहे, ही लाल बस आहे आणि शेवटची ओळ होईल, ही आपली लाल बस आहे. कपाट, कपाट आहे, हे कपाट आहे, हे छान कपाट आहे आणि शेवटची ओळ होईल, हे खूप छान कपाट आहे. परत एकदा, हे खूप छान कपाट आहे. हा शब्दडोंगर परत एकदा पाहूया. कपाट, कपाट आहे, हे कपाट आहे, हे छान कपाट आहे आणि शेवटची ओळ होईल, हे खूप छान कपाट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी शब्दडोंगर भाग 4 पाहिलेला आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.